येथे रोमोस्की पुलाजवळ सायंकाळी 7:30च्या सुमारास दुचाकीवरून जात असलेल्या कुटुंबावर बिबट्याने अचानक झडप घातल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या धडकेत दुचाकीवरील पतीपत्नी आणि त्यांची 13 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली असून त्यांच्यात रेठरे धरण येथील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. पुढील उपचारासाठी त्यांना इस्लामपूर येथे हलवण्यात आलेलं आहे. कणदूर येथील विष्णुदादू पाटील वयवर्ष 47 हे त्यांच्या पत्नी वनिता विष्णू पाटील वयवर्ष 39, मुलगी आयुषा विष्णू पाटील वयवर्ष 13 त्यांच्यासोबत रेठरे धरण परिसरातील नातेवाईकांकडे दुचाकीवरून शिराळा रेठरेमार्गे येत होते. रामोस्की पुलाजवळ इक्बाल संदे यांच्या वस्तीनजीक विजय रामचंद्र जोशी यांच्या शेतातून आलेल्या बिबट्याने उत्तर दिशेकडून दक्षिणेकडे रस्ता ओलांडताना अचानक दुचाकीसमोर उडी मारली. अचानक झालेल्या या धडकेत दुचाकीचा तोल जाऊन ती घसरली. तिघेही रस्त्यावर आपटले. अपघातामुळे सर्वजण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर जवळच असणाऱ्या ग्रामविकास अधिकारी विकास वनारे आणि विकास पाटील यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ जखमींना त्यांच्या वाहनाने रेठरे धरण येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. विष्णू पाटील यांना कपाळावर, डाव्या हाताला, पायाला आणि पाठीला गंभीर मार लागला आहे. वनिता पाटील यांच्या कपाळावर, ओठावर, नाकाला मार लागलेला आहे. आयुषा हिला ओठ, कपाळ आणि दोन्ही गुडघ्यांना जखमा झाल्या आहेत. वनविभागाचे अधिकारी शहाजी पाटील, विलास कदम, पांडुरंग उबाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. माननीय आमदार सत्यजित भाऊ देशमुख यांनी इस्लामपूर येथे जाऊन जखमींची भेट घेतली आहे. त्यांच्या उपचारांबाबत डॉक्टरांशी चर्चा केली आणि याशिवाय योग्य शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन विभागाने तात्काळ उपाययोजना करणं आवश्यक आहे. शिराळा प्रतिनिधी उत्तमराव भोसले.